नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, द्राक्ष हे पीक अतिशय संवेदनशील असं हे पीक. या द्राक्ष पिकाचं योग्य ते व्यवस्थापन करणं हे अतिशय गरजेचं. पावसाळ्यात पर्जन्यमानामुळे वातावरणात दमटपणा वाढतो. हे दमट वातावरण किडींचा प्रादुर्भाव वाढण्याकरिता म्हणून अतिशय अनुकूल असं असतं. अशा परिस्थितीत किडींचं व्यवस्थापन हे काळजीपूर्वक करणं गरजेचं. आजच्या भागामध्ये आपण या संदर्भात माहिती घेणार आहोत. आजचा आपला विषय पावसाळ्यात द्राक्ष बागेतील कीड व्यवस्थापन आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरिता कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र मांजरी पुणे येथील तांत्रिक अधिकारी श्री भाऊसाहेब खाडे. नमस्कार सर.
नमस्ते सर. नमस्ते.
आपल्या या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
Thank you.
मुळातच सर, द्राक्ष या पिकावरती प्रामुख्याने येणाऱ्या किडी ह्या नेमक्या कोणत्या आहेत?
द्राक्षावरती प्रामुख्याने येणाऱ्या ज्या किडी आहेत त्याच्यामध्ये तुमचं उडद्या एक आहे, थ्रिप्स आहेत, नंतर मिलीबग आहे, स्टेम बोरर आहे आणि कॅटरपिलर म्हणजे पोखरणाऱ्या फळे खाणाऱ्या अळ्या किंवा पाने खाणाऱ्या अळ्या आहेत. ह्या 4-5 किडींचा जास्त प्रमाणामध्ये द्राक्षामध्ये प्रादुर्भाव होतो. त्याचप्रमाणे मिलीबग आहे आणि स्टेम बोरर.
मान्सून पिरियडमध्ये जे दमट वातावरण वाढतं, अशा परिस्थितीमध्ये नेमक्या कोणत्या किडींचा प्रादुर्भाव जास्त येतो आणि मग त्यांची उपाययोजना याबद्दल सांगावं.
पावसाळ्यामध्ये वाढणाऱ्या ज्या किडी आहेत त्या प्रामुख्याने एक तर तुमचा थ्रिप्स एक येतो. नवीन कोवळी जी फूट येते त्या कोवळ्या फुटीवर थ्रिप्सचं प्रमाण जास्त वाढलेलं दिसून येतं पावसाळ्यामध्ये. कारण आपण पावसाळ्याच्या पिरियडमध्ये काय करतो, काडीची सबकेन करतो आणि सबकेन केल्यानंतर 7 डोळ्यावर सबकेन केल्यानंतर पुढचा 7वा डोळा फुटतो, त्यावेळेस त्याच्यावर थ्रिप्सचा अटॅक येतो. तो थ्रिप्स कंट्रोल करणं फार गरजेचं असतं. त्यासाठी शेतीमध्ये दररोज म्हणजे तुमच्या द्राक्षबागेवर फिरणं गरजेचं असतं आणि तुमच्या बागेची पाहणी करणं गरजेचं आहे. कमीत कमी आठवड्यातून 2 वेळा तरी बागेत गेलं पाहिजे आणि बागेत जाताना तुम्ही एक पांढरा पेपर, आपण A4 साईजचा पांढरा पेपर घेऊन गेलात आणि त्याच्यावर जर तुम्ही ती काडी त्याच्यावर दाबली, तर जोरात प्रेस केली, झटकली, तर तुम्हाला त्याच्यात जर थ्रिप्स असतील तर तुम्हाला थ्रिप्स दिसून येतील. आणि थ्रिप्स जर 3 ते 4 किंवा 4पेक्षा जास्त असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला औषधाची फवारणी फार गरजेचं असतं. थ्रिप्सचा अटॅक झाला की त्यामध्ये ते थ्रिप्स पानातील रस शोषून घेते. रस शोषून घेतल्यामुळं पाने वाकडी होतात आणि काही वेळेस थ्रिप्सचा जर सिव्हिअर अटॅक झाला ते तर त्या काडीवरला म्हणजे असे काडीवर खरबरीतपणा येऊन जातो आणि काडीची वाढ होत नाही.
अच्छा.
काडीची वाढ न झाल्यामुळं पुढं आपल्याला आपण जे आता पावसाळ्यामध्ये आपण पुढच्या सीझनसाठी काडी तयार करत असतो, म्हणजे सातव्या डोळ्यावरची जी काडी येते आपली सबकेन, त्या सबकेनची वाढ व्यवस्थित न झाल्यामुळं आपल्याला त्या काडीमध्ये घड निर्मितीसाठी अडचण येते आणि प्रामुख्याने मग त्याच्यामुळं उत्पन्न आपल्याला कमी मिळतं.
अच्छा.
थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी तुम्ही इमिडॅक्लोप्रिडचा वापर करू शकता. इमिडॅक्लोप्रिड आहे, तुमचं फिप्रोनिल आहे, नंतर स्पिनोशॅड आहे, इमॅमेक्टिन बेन्झोएट आहे, त्याचा तुम्ही क्लोथिएनोडिन आहे, त्याचा तुम्ही वापर करू शकता, जेणेकरून त्याचं चांगलं नियंत्रण होईल. किंवा जैविक कीटकनाशकामध्ये तुम्ही फर्टिसिलियमचा देखील वापर करू शकता.
अच्छा.
आणि याच्यामध्ये आता त्याचं कॉन्सन्ट्रेशन म्हणजे imidacloprid 0.3 ml per litre, fipronil 0.8 ml per litre किंवा तुमचं clothianidin 0.12 gram per litre किंवा तुमचं जे स्पिनोशॅड म्हणजे स्पिनोशॅड आहे ते 0.22 ml per litre याच्या प्रमाणात जर घेतलं तर तुम्हाला त्याचा रिझल्ट चांगला मिळतो. आणि ज्यावेळेस तुम्ही व्हर्टिसिलियम लॅकॅनीचा यूज करता त्यावेळेस व्हर्टिसिलियम लॅकॅनी 2 ते 5 ml प्रति लिटर पाण्यात जरी मिक्स करून वापरलं तरी त्याचा फायदा होतो.
अच्छा.
नंतर तुमचा दुसरा जो किडे आहे त्याच्यात उडद्यासुद्धा येतो. जर उडद्या जर पावसाळी वातावरणात आला तर उडद्या तो पानंही खातो, त्याचबरोबर साली म्हणजे काडीच्या सालीवर वरखडे केल्यासारखं तो वरखडे करून त्यातनं रस शोषून घेतो. त्याच्यामुळं काडीला पुढं पक्वतेला वगैरे अडचणी येतात. आणि जर झाडावरची जर पानं उडद्यांनी पूर्ण खाल्ली तर पुढच्या येणाऱ्या उत्पन्नामध्ये आपल्याला 50 ते 60% उत्पन्न घटतं उडद्याचं इन्फेक्शन झालं तर.
अच्छा. बरं.
त्याच्यामुळं उडद्याचं सुद्धा नियंत्रण गरजेचं आहे.
नक्कीच.
उडद्याच्या नियंत्रणासाठी तुम्हाला इमिडाक्लोप्रिडचा वापर केला तरी चालतोय 0.3 ml पर लिटरच्या हिशोबाने, फिप्रोनिल बी चालतं त्याच्यासाठी.
अच्छा.
आणि जे आता थ्रिप्ससाठी आपण जे वापरणारे कीटकनाशक आहेत तीच त्यासाठी काम करतात.
अच्छा.
परंतु उडद्याची कीड आहे, उडद्याच्या किडीमध्ये उडद्या ज्यावेळेस त्याचा अडल्ट येतो म्हणजे मूळ जो किडा येतो तो किडा आल्यानंतर तो अंडी घालतो, म्हणजे झाडाच्या खोडाच्या सालीमध्ये किंवा पानाच्या पाठीमागे अंडी घालतो.
बरं.
आणि अंडी घातल्यानंतर त्याचं अंड्यातलं जे पिल्लं आहेत ते एक 8 ते 10 दिवसामध्ये पिल्ले बाहेर येतात. पिल्ले बाहेर आल्यानंतर ते पिल्ले नंतर अळीचं रूपांतर त्याचं कोशात होतं आणि ते कोशात पिल्ले गेल्यानंतर एक 30 दिवसापर्यंत ती कोशावस्थेत राहतात.
अच्छा. हं, हं.
आणि 30 दिवसानंतर त्याचं जे उडद्याची अळी असते ती अळी 1 महिना 1.5 महिना राहते आणि त्यावेळेस ती रस शोषून घेते पानातला वगैरे.
बरं. बरं.
आणि जे कोशात गेल्यानंतर हा किडा जमिनीत जातो. जमिनीत गेल्यानंतर नंतर त्याला फेवरेबल कंडिशन क्रिएट झाल्यानंतर तो 1 महिना त्याची कोशावस्था मोडते आणि नंतर तो बागेत येतो.
बरं. अच्छा.
सर्वसाधारणपणे हा जो किडा आहे तो 1 महिन्यापर्यंत कोशावस्था राहिल्यानंतर तो कोशावस्थेतून बाहेर येतो आणि नंतर मग किडी पानं खाऊन टाकतात. आणि तिसरा जो किडा आहे तो तुमचा स्टेम बोरर आहे. स्टेम बोरर जो आहे तो स्टेम बोरर म्हणजे तुमचे खोडकिडा. खोडकिडा जो आहे तो खोडकिडा ज्यावेळेस तो जून जुलैमध्ये बाहेर येतो, जून एंडपासून तुमचं सप्टेंबरपर्यंत तो किडा बाहेर येतो आणि तो किडा बाहेर आल्यानंतर तो पानाच्या मागील बाजूस एक 10 ते 15 अंडी घालतो. त्याचा अंडी इन्क्युबेशन होण्याचा जो पिरियड असतो, उबवण्याचा पिरियड असतोय, तो एक 8 ते 10 दिवस असतोय. परंतु त्याचं अळीत रूपांतर होतं, म्हणजे इन्क्युबेशन झाल्यानंतर त्याचं म्हणजे अंडी घातल्यानंतर त्याचं अंडीतून पिल्ले बाहेर पडण्याचा काळ एक 8 ते 10 दिवस असतो. त्यानंतर तो किडा बाहेर येतो. तो किडा आल्यानंतर जो खोडावर किंवा ओलांड्यावर एक स्मॉल छिद्र करून त्या छिद्रातून तो आत जातो आणि ते अळी जी आहे ती अळीचा लाईफ 8 ते 10 महिन्यापर्यंत असतं आणि 8 ते 10 महिने तो किडा आतमध्ये खोडामध्ये किंवा तुमच्या ओलांड्यामध्ये तो खात असतो आणि ही खात असताना त्या तुमच्या वेलीची वाढ कमी होते किंवा काही वेळेस जर जास्त इन्फेक्शन झालं तर वेली पूर्णपणे पिवळ्या पडतात आणि त्याच्यामुळं तुमचं वेलीची वाढ होत नाही, व्यवस्थित होत नाही. त्यामुळं आपल्याला काड्यांची वाढ मिळत नाही आणि अपेक्षित आपल्याला द्राक्षाचं उत्पन्न मिळण्यासुद्धा अडथळा निर्माण होतो. तर त्यानंतर त्या अळीच्या ज्या किड्या आहेत त्या किड्यांच्या नियंत्रणासाठी तुम्हाला एकतर डायक्लोरोव्हॉस म्हणजे आपण निवान म्हणतो किंवा तुमचं क्लोरोफायरिफॉस, क्लोरोफायरिफॉसचं आपल्याला त्या ज्या ठिकाणी छिद्र आहेत त्या ठिकाणी तुम्हाला त्याच्यातून एक सिरिंजच्या साह्याने डायक्लोरोफॉस त्या होलमध्ये सोडून तुम्हाला त्याचं नियंत्रण करता येईल. जैविक नियंत्रणासाठी बिवेरिया बॅशियानाचा जर तुम्ही वापर केला तर 2.5 ते 3 ml किंवा 5 ml पर लिटरच्या हिशोबाने जर फवारण्या घेतल्या तर तुम्हाला त्याचं जैविक नियंत्रण सुद्धा चांगल्या प्रकारे मिळू शकतं. तिसरे महत्त्वाचे जे आणखी एक कीड आहे त्याच्यामध्ये तुमचं जे पाने खाणाऱ्या अळ्या किंवा चॉपर बिटल जो आपण म्हणतो, चॉपर बिटलसुद्धा येतो. चॉपर बिटलसुद्धा पाने खातो आणि नुकसान करतो. चॉपर बिटलचे जे कीड आहे ते 30 ते 40 अंडी घालते सालीमध्ये किंवा याच्यामध्ये ओलांडीच्या सालीमध्ये किंवा खोडाच्या सालीमध्ये आणि नंतर मग त्यातून एक 8-10 दिवसानंतर त्याची पिल्ले बाहेर येतात. त्याची पिल्ले बाहेर आल्यानंतर ते 2 ते 3 महिने ती पिल्ले आतमध्ये खोडामध्ये जाऊन किंवा त्या पानावरती जाऊन तुमच्या ओलांड्यामध्ये जाऊन राहतात आणि त्याचा इन्क्युबेशन पिरियड असतो तो म्हणजे ते सुद्धा 3 ते 4 महिने ते उपजीविका करतात त्याच्या याच्यावरती सालीमध्ये राहून. नंतर ते कोशात रूपांतर होतं त्यांचं, एक 12 ते 16 दिवसापर्यंत त्यांचा कोशावस्था असते. नंतर तो किडा बाहेर येतो आणि तो किडा बाहेर आल्यानंतर तुमची बागेची पानं खातो. पानं खाल्ल्यामुळं एकंदरीत बागेतलं जे अन्नद्रव्य तयार करण्याची प्रोसेस असते ती बंद होती आणि तुम्हाला काडीमध्ये घडनिर्मितीला अडथळा येतो, जेणेकरून पुढं तुम्हाला पुढच्या याच्यामध्ये ऑक्टोबर छाटणीनंतर जे उत्पन्न मिळतं त्याच्यामध्ये घट येते.
अशा पद्धतीच्या ज्या किडीचा प्रादुर्भाव होतो तो या पर्जन्य अवस्थेत किंवा पावसाळा जो असतो या पावसाळ्यामध्ये या किडींचं गुणनियंत्रण आणि एकंदरीतच एकात्मिक कीड व्यवस्थापन हे आपल्याला करणं गरजेचं असतं.
हो,
पण ते करणं गरजेचं पिकाच्या दृष्टिकोनातून किती महत्त्वाचं आहे?
याच्यात तुम्ही एकच फक्त कीटकनाशकाची फवारणी करून तुम्हाला सर्वच कीड कंट्रोल होईल असं नाही, तर त्यासाठी तुम्ही एकात्मिक कीड व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब करावा लागतो. याच्यामध्ये एक तर स्वच्छता, बागेमध्ये स्वच्छता ठेवणे, जेणेकरून बागेमध्ये तण वाढलं नाही पाहिजे आणि बागेच्या भोवतालच्या एरियामध्ये ज्या ठिकाणी मोठी झाडं आहेत, जशी म्हणजे तुमचं सीताफळ असेल किंवा बोर असेल किंवा बाकीची झाडं असतील, शेवरी असेल किंवा ज्याच्यावरती ह्या किडी वाढतात ती झाडे त्या बागेभोवती असली नाही पाहिजे किंवा जास्वंद असेल तर ह्या किडींचा त्या ठिकाणी प्रादुर्भाव होईल आणि प्रादुर्भाव राहील अशी झाडं सर्व साफ केली म्हणजे काढून टाकली पाहिजेत. आणि दुसरं म्हणजे मशागतीच्या पद्धतीचा अवलंब, याच्यामध्ये ज्या ह्या किडींचे जे कोशावस्थेत ज्या हे किडी जातात त्या कोशावस्थेत जाऊन जमिनीमध्ये राहतात ना, तर ते जमिनीमध्ये गेल्यानंतर त्यांचं जे नुकसान म्हणजे ते किडी कंट्रोल करण्यासाठी आपण बागेमध्ये खोल नांगरणी वगैरे केली पाहिजे, जेणेकरून बागेमध्ये त्या किडींचा कोश आहे ते बाहेर आपल्याला काढता येतील आणि वेचून बागेतून टाकता येतील. तिसरं म्हणजे याच्यात जर तुम्ही जैविक कीड नियंत्रकांचा वापर केला, जसं तुम्ही फर्टिसिलियमचा वापर केला तर त्याच्यामुळे तुमचे थ्रिप्स कंट्रोल होतील, प्लस तुम्ही बॅसिलस बिव्हेरिया बॅसियानाचा वापर केला तर तुमच्या खोडकिडीच्या नियंत्रणासाठी त्याचा फायदा होऊन जाईल.
असा उल्लेख
तर त्याचं एकात्मिक कीड नियंत्रण करणं फार गरजेचं आहे.
म्हणजेच एकंदरीत आपल्याला एकात्मिक कीड व्यवस्थापन हे बागेमध्ये अवलंब करणं गरजेचं आहे. त्यातलाच महत्त्वाचा टप्पा असतो तो म्हणजे रासायनिक कीटकनाशकांचा वापर करणे. तर या रासायनिक कीटकनाशकांबद्दल सांगावं आणि ते वापर करत असताना आपण काय काळजी घ्यायला हवी?
किडीचं नियंत्रण करण्यासाठी आपण ज्यावेळेस एकात्मिक कीड नियंत्रण करतो आपण म्हणतो, त्याच्यामध्ये पहिला एक तो येतो तुमचं स्वच्छता, बागेतली स्वच्छता, दुसरा येतो मशागतीच्या पद्धतीचा अवलंब म्हणजे त्यात नांगरणी वगैरे, तिसरं म्हणजे तुमचं जैविक कीटकनाशकांचा वापर आणि चौथं म्हणजे रासायनिक कीटकनाशकांचा वापर. जर पहिल्या तीन पद्धतींचा अवलंब करून जर कीड कंट्रोल झाली नसेल, नियंत्रण झालं नसेल तर आपण त्यावेळेस मग रासायनिक कीटकनाशकांचा वापर करतो, जेणेकरून जर बागेमध्ये आपल्या किडीचं प्रमाण वाढत चाललेलं असेल आणि ते आपण हे किडीचं जे प्रमाण वाढतं आहे का जास्त वाढतं आहे का कमी होत आहे हे पाहण्यासाठी आपण 8 दिवसातून कमीत कमी 2 वेळा आपल्या बागेत गेलं पाहिजे आणि किडीचं निरीक्षण केलं पाहिजे, म्हणजे द्राक्ष वेलीवर किडी आहेत का नाही पाहिलं पाहिजे. आणि जर समजा किडीचा प्रादुर्भाव वाढत असेल तर आपण त्यावेळेस रासायनिक कीटकनाशकं वापरले पाहिजेत. रासायनिक कीटकनाशकं वापरताना जे महत्त्वाच्या ज्या काळजी आहेत, पहिलं महत्त्वाचं म्हणजे किडीचं आयडेंटिफिकेशन म्हणजे कीड ओळखणं महत्त्वाचं आहे आणि त्या किडीसाठी रिकमेंडेड केलेली औषधं कोणती आहेत त्याच औषधांच्या शक्यतो फवारणी घेतल्या पाहिजेत. जर कीड नियंत्रित होण्यासाठी जी आवश्यक कीटकनाशकं आहेत ते कीटकनाशकं सोडून जर आपण बाकीची कीटकनाशकं मारली तर त्याच्यामुळे आपल्याला त्या किडींचं नियंत्रण होणार नाही, त्यामुळं ते एक महत्त्वाचं आहे.
रासायनिक कीटकनाशकांचा वापर करताना घ्यावयाची काळजी याबद्दल सांगावं.
रासायनिक कीटकनाशकं वापरताना शक्यतो जो लेबर किंवा जो आपला ऑपरेटर जो कीटकनाशकांची फवारणी करतो त्याच्या अंगामध्ये पूर्णपणे तो कोट घातला पाहिजे, संरक्षक कोट घातला पाहिजे, नाकाला मास्क लावलं पाहिजे, नंतर एक गॉगल घातला पाहिजे, जेणेकरून त्याला त्याचा इन्फेक्शन वगैरे होणार नाही.
अच्छा.
आणि महत्त्वाचं म्हणजे फवारणी शक्यतो सकाळी 11च्या अगोदर किंवा दुपारी 4 नंतर घेतली पाहिजे, जेणेकरून त्या किडींचं शक्यतो या ज्या किडी आहेत त्या किडी संध्याकाळीच जास्त येतात. म्हणजे संध्याकाळी ज्यावेळेस वातावरण थंड असतं त्यावेळेस या किडी येतात आणि पानावरती अटॅक करतात. तर त्यावेळेस जर संध्याकाळीच जर फवारणी घेतल्या तर तो जास्त फायद्याचा होतो.
अच्छा. आणि मुळातच आपल्याला एकात्मिक कीड व्यवस्थापन आपण करत असताना आणि त्यातल्या त्यात द्राक्ष अशा या संवेदनशील पिकामध्ये आपण हे व्यवस्थापन करत असताना विविध पद्धतीने आपण व्यवस्थापन करतो, त्यातलाच जैविक कीटकनाशकांचा वापर, तर या जैविक कीटकनाशकांचा वापर आपण कसा करावा?
जैविक कीटकनाशकाचा वापर करताना याच्यामध्ये आपण जे तुमचं थ्रिप्स आहे म्हणजे फुलकिड्यांच्या नियंत्रणासाठी आपण व्हर्टिसिलियमचा वापर करतो. व्हर्टिसिलियममुळं तुमचं थ्रिप्सचं नियंत्रण होतं. नंतर जो खोडकिडा आहे त्याच्यासाठी बिवेरिया बॅशियाना त्याचा वापर करतो. बिवेरिया बॅशियाना किंवा व्हर्टिसिलियम हे जे द्रावण आहे 5 मिलीलिटर प्रति लिटर या प्रमाणात मिक्स करून आपण फवारणी करतो, त्यामुळे त्याचा फायदा होतो. आणि दुसरं म्हणजे एक येलो स्टिकी पॅड किंवा ब्ल्यू स्टिकी पॅड मिळतात. ते स्टिकी पॅड एक गुंठ्याला एक जर स्टिकी पॅड लावलं तर त्याच्यावर जे तुमचे जे थ्रिप्स वगैरे आहेत ते अट्रॅक्ट होऊन त्याला चिटकून बसतात. आणि दुसरं म्हणजे तुमचं सोलर लाईट ट्रॅपचा सुद्धा आपण या ठिकाणी वापर करू शकतो. जसं दिवसात ते सोलर बॅटरी चार्ज होती आणि रात्रीचं ते लॅम्प लागतात.
अच्छा.
त्याच्यामुळं जर तुम्ही त्यात सोलर ट्रॅपच्या त्या दिव्याखाली जर तुम्ही त्यात पाणी ओतून त्याच्यात जर केमिकल टाकलं तर तुम्हाला त्याच्यामुळं किडींचं चांगलं नियंत्रण होऊ शकतं.
द्राक्ष बागेमध्ये जैविक कीटकनाशकांबरोबर ती आपण वनस्पतीजन्य कीटकनाशकांचा देखील वापर करतो, तर मुळातच हे वनस्पतीजन्य कीटकनाशक नेमकं काय असतात आणि त्याचा वापर कसा करावा?
वनस्पतीजन्य कीटकनाशकामध्ये आपण जे वापरतो ते अझाडायरेक्टिन ग्रुप म्हणजे तुमचं निंबिसिडिन निंबेस प्रॉडक्ट असतं, त्याच्यामध्ये 1% कॉन्सन्ट्रेशनचं आणि 5% कॉन्सन्ट्रेशनचं निंबेस प्रॉडक्ट आपल्याला अझाडायरेक्टिन मिळतं. तर 1% कॉन्सन्ट्रेशनचं आपण जे निंबेस प्रॉडक्ट आहे ते 1% कॉन्सन्ट्रेशनचं तुम्ही 5 ml प्रति लिटर वापरू शकता आणि 2.5 ते 5 ml वापरू शकता. आणि जे 5% कॉन्सन्ट्रेशनचं आहे ते 0.5 ते 1 ml पर्यंत आपण वापरू शकतो, जेणेकरून आपल्याला किडीचं चांगलं नियंत्रण मिळतं.
अच्छा.
आणि दुसरं म्हणजे जे तुमचं आर्क म्हणतो आपण, दशपर्णी आर्क वगैरे, दशपर्णी आर्काचा सुद्धा आपण वापर करू शकतो आणि जेणेकरून आपल्याला किडींचं नियंत्रणास चांगला मदत होईल.
बरं. अच्छा. कीड व्यवस्थापन आणि तेही मशागतीय पद्धतीने, याबद्दल सांगावं.
मशागती आपण एकतर जो तुमच्या 2 द्राक्षांच्या वेलीमधला जो अंतर आहे म्हणजे दोन याच्यातला 2 रोमधला अंतर आहे त्या मोकळ्या जागेमध्ये आपण नांगरणी करू शकतो उन्हाळ्यामध्ये, किंवा आता पावसाळ्याच्या अगोदर नांगरणी केली तर ते जमिनीमध्ये जे कोश तयार झाले असतात किडींचे ते कोश आपल्याला दिसतील आणि कोश गोळा करून आपण टाकू शकतो.
अच्छा.
किंवा दुसरं त्याच्यामध्ये कल्चरल प्रॅक्टिसेसमध्ये तुम्ही बागेमध्ये तण येणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी तुम्ही बागेतली खुरपणी वेळेवर करणं गरजेचं आहे, जेणेकरून तणांचा उपद्रव कमी झाल्यामुळे किडींचा उपद्रव कमी होईल. आणि तिसरं म्हणजे जर तुम्ही तणनाशकांचा वापर केला तर तुम्हाला त्या बागेमधलं तण नियंत्रण होईल आणि त्याच्यामध्ये किडी येणार नाहीत. तणनाशकामध्ये पेंडामिथिलिन आपण वापरतो. पेंडामिथिलिन सोबत तुमचं ग्रामोक्झोन आणि पॅराक्वाट डायक्लोराईड, पेंडामिथिलिन आणि पॅराक्वाट डायक्लोराईड याचं कॉम्बिनेशन करतो आपण.
अच्छा. बरं. बरं.
पेंडामिथिलिन 1.5 ml प्रति लिटर आणि पॅराक्वाट डायक्लोराईड आहे ते 5 ml प्रति लिटर घेतो आणि दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपण जर तणनाशकाचा स्प्रे घेतला तर आपल्या बागेमध्ये प्री इमर्जन्स आणि पोस्ट इमर्जन्स दोन्ही वीड येणार नाहीत आणि वीड न आल्यामुळं बागेतील तणांचा उपद्रव कमी होईल आणि आपल्या बागेमध्ये कीड कमी येईल.
बरं. बरं.
तसंच आपण बागेमध्ये अमोनियम सॉल्ट ऑफ ग्लायफोसेट, ते ग्लायफोसेटचं सुद्धा आपण त्या ठिकाणी फवारणी करू शकतो.
अच्छा.
हरळीसारखी बहुवर्षीय तण आहेत त्या तणांचं आपण चांगल्या प्रकारे नियंत्रण करू शकतो.
अच्छा. म्हणजे एकंदरीतच आपण बागेमध्ये कीड व्यवस्थापनासंदर्भातच या मशागती पद्धतीमध्ये तणांचं देखील आपल्याला नियंत्रण करावं लागतं. तर फवारणी करत असताना आपण विविध औषधांची फवारणी करतो, त्यासाठी आपण फवारणी यंत्र वापरतो. तर हे फवारणी यंत्र आपण वापरत असताना म्हणून आपण काय काळजी घ्यायला हवी?
किडींच्या नियंत्रणासाठी आपण जे फवारणी यंत्र वापरतो याच्यामध्ये एक तर आपला पिस्टन पंप म्हणजे पिस्टन पंप तो STP म्हणतो आपण त्याला. STPचा तो पिस्टन पंप ट्रॅक्टरद्वारे वापरतो, डबल गन सिंगल गन. दुसरा आहे तुमचा ड्रॅगन स्प्रे युनिट. नंतर तिसरा आहे तुमचं ड्रोन स्प्रे. काही ठिकाणी आता ड्रोन स्प्रेने सुद्धा स्प्रेइंगचं ॲप्लिकेशन देतात, तर त्याच्यामुळे सुद्धा किडीचं नियंत्रण होतं.
अच्छा. बरं.
फक्त एवढंच आहे की तुमचं जे आपला जो नॉर्मल स्प्रे आहे STTP spray, STTP स्प्रेनी फवारणी करताना आपल्याला एकरी 400 लिटर पाणी म्हणजे हेक्टरी 1000 लिटर पाणी त्या हिशोबाने आपण औषधाचं त्यात प्रमाण मिक्स करून फवारणी करावं लागते.
बरं. अच्छा.
ड्रॅगन स्प्रे जो आहे, ड्रॅगन स्प्रेला त्या वेगवेगळ्या प्रकारचे नोझल असतात, त्याच्यामध्ये ATR nozzle असतो, नंतर 60R nozzle असतो. त्यामुळे ड्रॅगन स्प्रेमध्ये तुम्हाला पाण्याची मात्रा कमी होते. बरं, 60R म्हणजे तो 60 डिग्रीचा अँगल असतो. त्याच्यामध्ये समजा आपण आता एकरी 400 लिटर पाणी देतो साध्या पंपाने, तर ड्रॅगन स्प्रेने स्प्रे करताना आपल्याला 60Rमध्ये 240 लिटरच पाणी लागतं. 240 लिटर पाण्यामध्ये आपल्याला ते एक एकराचं जे औषध आहे ते टाकावं लागतं आणि जेणेकरून ते औषध आपल्याला एक एकरावर स्प्रेइंगला वापरावं लागतं. तर तो हे ड्रॅगन स्प्रेचा आहे.
अच्छा.
आणि तुमचा जो ड्रोन स्प्रे आहे, ड्रोन स्प्रेमध्ये आपण एक एकराला फक्त 10 लिटर पाणी वापरतो आणि 10 लिटर पाण्यामध्ये आपली एक एकराची जी क्वांटिटी आहे केमिकलची, ती आपण साध्या पंपासाठी आपण जे 400 लिटर पाणी म्हणतो आपण STPला वापरतो.
बरं.
400 लिटर पाण्यामध्ये जेवढी एक एकराला येणारी क्वांटिटी आहे तेवढी क्वांटिटी तुम्हाला जर 10 लिटर पाण्यावर टाकावं लागते आणि 10 लिटर पाण्यात टाकून तेवढीच फवारणी करावी लागते, जेणेकरून तुमच्या किडीचं चांगलं नियंत्रण मिळतं.
अच्छा.
अशा प्रकारे ह्या नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला जातो त्याच्यामध्ये.
ओके. फवारणी यंत्र वापरतो तर त्याच्या मुळातच स्वच्छतेची देखील काही काळजी घ्यावी लागते का?
हो,
कारण बऱ्याच वेळेला वेगवेगळी औषधं फवारणी करावी लागतात, परंतु साहित्य किंवा उपकरणं याचा वापर देखील त्याच्यासोबत त्याला काही नियमावली आहे, त्याबद्दल सांगावं.
फवारणीसाठी आपण जे पंप वापरतो ते पंप वापरल्यानंतर ते पूर्ण स्वच्छ धुवून घ्यावे लागतात. स्वच्छ धुवून घ्यावे लागतात. साबण म्हणजे तुमचं निरमा पावडर किंवा जे तुमचं एरियल पावडर आहे, एरियल पावडरनी पूर्ण म्हणजे वॉश करून घेऊन नंतरच दुसऱ्या स्प्रेइंगसाठी वापरता येतं, जेणेकरून त्याचं दुसऱ्या इन्सेक्टिसाईडबरोबर कॉन्टॅमिनेशन वगैरे होणार नाही.
अच्छा. जसं आपण म्हणलं त्याप्रमाणे औषधांचं इंटॅमिनेशन होऊ नयेत आणि त्याचे दुष्परिणाम पिकावर दिसू नयेत म्हणून आपल्याला ही काळजी घेणं गरजेचे आहे. त्याचबरोबर आपण मगाशी उल्लेख केला की फवारणी करताना शेतकरी बांधवांनी देखील काही काळजी घेणं गरजेचे असते. तर एकंदरीतच आरोग्याच्या दृष्टिकोनातून म्हणून आणि त्यातल्या त्यात शेतकरी बांधव ज्या वेळेला अशी फवारणी करत असतात तर त्यांनी मुळातच कोणती काळजी घ्यायला हवी?
आरोग्याच्या दृष्टीने जर पाहिलं तर त्यांनी ज्यावेळेस फवारणी करतात त्यावेळेस अंगामध्ये ॲप्रॉन घातले पाहिजेत, म्हणजे संरक्षक कोट घातले पाहिजेत आणि तोंडाला म्हणजे नाकाला मास्क लावलं पाहिजे, डोळ्याला चष्मा घातला पाहिजे आणि तुमचे रबरीचे हँडग्लोव्ज हातामध्ये घातले पाहिजेत, पायामध्ये बूट घातला पाहिजे आणि म्हणजे रबरी बूट घातले पाहिजे, जेणेकरून त्यांना त्रास होणार नाही. आणि नंतर मग फवारणी घेतली पाहिजे. फवारणी घेण्यासाठी रिकमेंडेड केलेले औषधं घेऊन रिकमेंडेड डोसमध्येच मात्रा त्या मिक्स केल्या पाहिजे पंपामध्ये, नंतर फवारणी घेतली पाहिजे. फवारणी घेताना तंबाखू खाणे किंवा सिगारेट ओढणे असे काही प्रकार शेतकऱ्यांनी करू नयेत, जेणेकरून नाहीतर ते काय केमिकलचं जे हात लागले तर त्यांना हार्मफुलच येते, त्यामुळे त्याची काळजी घेतली पाहिजे.
अच्छा. अच्छा.
आणि अशा प्रकारे त्यांनी फवारणी घेतल्यानंतर नंतर फवारण्यासाठी वापरलेले साहित्य, फवारणीचे पंप झाल्यानंतर पूर्ण साफ केले पाहिजेत, साफ करून नंतर ते व्यवस्थित ठेवले पाहिजेत.
फवारणीनंतर देखील त्यांनी स्वतःची म्हणून एक शारीरिक स्वच्छता देखील करणं गरजेचे आहे.
हां, कोट वगैरे पूर्ण साफ करून नंतर तुमचा चष्मा वगैरे व्यवस्थित काढून आंघोळ केली पाहिजे, नंतरच घरी गेलं पाहिजे.
कीटकनाशकांचा आणि त्यातल्या त्यात द्राक्ष बागेमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये एकंदरीतच औषधांचा वापर होतो वेगवेगळ्या फवारणीच्या साठी म्हणून किंवा वेगवेगळ्या व्यवस्थापनामध्ये. तर हे एकंदरीतच या फवारणीचं नियोजन करत असताना म्हणून आपल्या NRCच्या या संस्थेच्या माध्यमातून देखील कीटकनाशकांचा वापर यासाठी म्हणून विशेष असं कार्य केलं जातं, तर त्या कार्याबद्दल सांगावं.
काय होतं की आपण एप्रिल छाटणीनंतर म्हणजे आता पावसाळ्या दिवसामध्ये म्हणा किंवा एप्रिल छाटणीनंतर ऑक्टोबर छाटणीपर्यंत बऱ्याच कीटकनाशकाचा आपण वापर करत असतो, परंतु NRC ग्रेप्सनी जे टेस्टिंग केलेली केमिकल्स आहेत किडींच्या नियंत्रणासाठी, तीच केमिकल्स आपण द्राक्षबागेमध्ये वापरणं हिताचं असतं. कारण काय होतं, बऱ्याच वेळेस शेतकरी हा आत्ता मालाची काडी तयार करत असतो, परंतु बरीच औषधं अशी आहेत की ती औषधं तुम्ही वापरली तर त्याचा झाडामध्ये अवशेष राहतात आणि जर जी औषधं रिकमेंडेड केली नाहीत त्या औषधांचं जर अवशेष राहिलं तर बाहेरच्या देशामध्ये जे आपण द्राक्ष एक्सपोर्ट करतो, निर्यात करतो, निर्यातीमध्ये अडथळे पुढे तयार होऊ शकतात. त्याच्यामुळं NRC ग्रेप्सने जे रिकमेंडेड केलेली औषधं आहेत, म्हणजे ज्या ज्या किडीसाठी जी जी औषधं दिलेल्या कॉन्सन्ट्रेशनमध्ये वापरणं जास्त गरजेचं आहे आणि जेणेकरून औषधं वापरताना तुमचं हवेचं प्रदूषण होणार नाही, प्लस जमिनीतलं कॉन्टॅमिनेशन होणार, जमिनीमध्ये तुमचा त्या औषधांचं रेसिड्यू राहणार नाहीत, याची NRC grapes काळजी घेते आणि त्या पद्धतीने औषधांचं टेस्टिंग करूनच शेतकऱ्यांसाठी रिकमेंडेड करतं.
अच्छा. अच्छा.
NRC ग्रेप्स औषधाचं रिकमेंडेड करतं म्हणजे NRC ग्रेप्सच्या वेबसाईटवरती अनेक्षर 5 आहे.
अच्छा.
शेतकऱ्यांनी अनेक्षर 5 पाहूनच औषधांच्या फवारण्या कराव्यात, जेणेकरून तुमचं जे थ्रिप्स आहेत, फ्लीबिटल आहे किंवा स्टेमबोरर आहे किंवा मिलीबग आहे, याच्या नियंत्रणासाठी तुम्हाला त्याचा चांगला फायदा होऊन जाईल.
अच्छा. अच्छा. म्हणजे संस्थेने प्रारित केलेल्या मार्गदर्शन ज्या सूचना आहेत, मार्गदर्शक सूचना आपण ज्याला म्हणतो, त्याचा अवलंब करणं हे नक्कीच गरजेचं आहे. मुळात सर, विषय खूप महत्त्वाचा आहे आणि द्राक्ष पीक म्हणजे आपल्याला परकीय चलन मिळवून देणारं एक पीक आहे, संवेदनशील असं पीक आहे. तर या पिकामध्ये आपल्याला किडीचे व्यवस्थापन करताना योग्य ते नियोजन करणं गरजेचं असतं. तर आजच्या आपल्या या विषयानुरूप आपण आपल्या Sahyadri वाहिनीच्या प्रेक्षकांना, शेतकरी बांधवांना काय संदेश द्याल?
शेतकरी बांधवांनी शक्यतो आवश्यक किडीसाठी जी आवश्यक फवारणी आहे ती फवारणी करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांनी आठवड्यातून एक 2 ते 3 वेळा बागेत फिरलं पाहिजे. बागेतून फिरून येऊन त्यांनी आपल्या बागेमध्ये कोणती कीड किती प्रमाणात आहे त्याचं पाहिलं पाहिजे आणि नंतर कीड पाहूनच त्या किडीसाठी रिकमेंडेड केलेली जी औषधं आहेत त्या औषधांचीच फवारणी दिलेल्या मात्रेमध्ये घेतली पाहिजे. आणि त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी NRC ग्रेप्सने अनेक्षर 5 जे दिलेलं आहे ते पाहिलं पाहिजे आणि त्यानुसार औषधांच्या फवारण्या घेतल्या पाहिजेत.
एकंदरीतच आपल्याला शेतकरी बांधव देखील अशा पद्धतीचं व्यवस्थापन करत असताना विविध संस्थांमार्फत दिलेल्या मार्गदर्शन ज्या सूचना असतात त्याचं पालन करूनच योग्य ते व्यवस्थापन करायला हवं. आपण कार्यक्रमात सहभागी झालात, महत्त्वपूर्ण विषयावरती मार्गदर्शन केलं, त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी Sahyadri वाहिनीच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. नमस्कार.